नमस्कार, मी उमेश पाटील, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलोय सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा या ठिकाणी आणि आज आपण इन्क्युबेटर बद्दल पूर्ण माहिती अशी घेणार आहेत आणि अं, शेतकऱ्यांना इन्क्युबेटरचं काय महत्व आहे ते आज सर आपल्याला सांगणारच आहेत. तर अं, आज सागर सरांकडे आपण आलोय मेट्रो इन्क्युबेटर्स म्हणून. तर या ठिकाणी आज पूर्ण इन्क्युबेटर्सची माहिती आपण अं, खूप चांगल्या पद्धतीने घेणार आहेत आणि सरांकडे अं, म्हणजे ऐंशी अंड्यापासून ते जवळपास तीस हजार अंड्यापर्यंत मशीन ह्या सर तयार करतायत. तर त्याच्यापासून अं, लोकांचा कसा फायदा होऊ शकतो, काय होऊ शकतो, तर ह्याच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत आणि पूर्ण डिटेलमध्ये कुठल्या कुठल्या मशीन बनतायत हे आपण टोटल अशा बघणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, सर, जर इकडे लोकांना यायचं असेल, म्हणजे ह्या सेटअपला तुमच्या व्हिजिट करायचं असेल तर अ, कुठे यायला पाहिजे?
अ, आमचं गावाचं नाव आहे वडाची वाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. हे आमचे गाव पडते शेटफळ माढा रोडवर वडाची गाव आहे.
ओके. ओके. अ, आता इन्क्युबेटर सांगितलं तर खूप असा एक्सपिरियन्स लागतो.
हम्म, हम्म, हम्म.
तर तुम्ही या क्षेत्रामध्ये किती वर्षापासून आहात?
अ, जवळपास सात ते आठ वर्ष झाली आम्ही ह्या क्षेत्रामध्ये आहे.
ओके. मग तुमची सुरुवात किती अंड्यापासून केली होती?
अ, सुरुवात आम्ही तसं छोट्या थर्माकोलच्या इन्क्युबेटर पासून सुरुवात केली. आता आपल्याकडे जवळपास तीस हजार अंड्यापर्यंत इन्क्युबेटर आम्ही मॅन्युफॅक्चरिंग करतो.
ओके. आणि अ, छोट्या मशीन सांगतात की ऐंशी अंड्यापासून?
हो, ऐंशी अंड्यापासून सुरुवात आहे.
ओके. थर्माकॉल बॉडीपासून.
सेमी ऑटोमॅटिक वाले ते थर्माकोल पासून ते पूर्ण अल्युमिनियम बॉडी वगैरे सर्वच.
ओके. तर आता इथे दिसते ही ही मशीन किती अंड्यांची आहे?
हे टोटल अठराशे अंड्याचं इन्क्युबेटर आहे.
ओके.
वन टाइम अठराशे टाकायचे, वन टाइम अठराशे काढायचे, असं हे इन्क्युबेटर आहे.
ओके.
हो.
पण मग एखादा छोटा शेतकरी आहे तर त्याला एकाच वेळेस समजा ही अंडी अठराशे अंडी टाकू शकत नाही.
हम्म. हा, नाही नाही, त्यांच्यासाठी पण ह्याच्यामध्ये सेम मशीन येते.
ओके.
वन टाइम बाराशे, अ, हे बाराशे सेट येते, खाली चारशे अंड्यात ह्याचे येते.
ओके. ओके.
चारशे चारशे ते तीन बॅच त्याच्यामध्ये करू शकतात.
ओके.
म्हणजे जसं कस्टमरला रिक्वायरमेंट आहे ते तसं सांगू शकतो आपल्याला. म्हणजे आपला चारशे चारशे बॅच करायचे आहेत किंवा सहाशेच्या बॅच करायचे ते तसं कस्टमर सांगू शकतो.
हम्म, हम्म. ओके. तर ह्या अठराशे अंड्याची कॉस्टिंग काय जाते?
अठराशे अठराशे अंड्याचं कॉस्टिंग जवळपास ऐंशी हजार रुपये जाते.
ऐंशी हजार.
हो, बाराशे वाला घेतलं तर एकदम कमी रेटमध्ये अजून त्याच्यापेक्षा.
ओके.
हो.
आणि रिझल्ट बघायला गेला तर किती येतो?
रिझल्ट ते अंड्यावर डिपेंड करतं. अंडे वगैरे जर फ्रेश टाकले तर जवळपास नव्वद टक्केच्या जवळपास रिझल्ट मिळून जातो.
ओके. म्हणजे नव्वद टक्के येतो का?
हो, नव्वद टक्के.
कारण तुम्ही अं, कसं सांगणार आपण तर कंपनीला कोणी सांगतो की खूप चांगला रिझल्ट येतोय.
हा हा, नाही नाही, अंडी जर पूर्ण फर्टिलायझर असेल, कंटिन्यू लाईट जर चोवीस तास असेल तर नव्वद टक्के रिझल्ट आरामात मिळून जातो.
हम्म. ओके. आणि अं, हे जे मशीन आहे हे अं, तुमचं इन्व्हर्टरवर बॅकअप देतं का?
हम्म. हो, इन्व्हर्टरवर आरामात चालून जाते ती.
ओके. कारण कसं आहे की बरेच जे शेतकरी आहेत त्या ठिकाणी कसं आपला फार्म जो असतो ह्या गावाच्या बाहेर कुठेतरी असतो आणि लोड शेडिंग किंवा मग लाईटचा भरपूर असा प्रॉब्लेम असतो.
हा हा हा.
तर इन्व्हर्टर बघायला गेलं तर किती बॅकअप देतो हा?
अ, ह्यासाठी डबल बॅटरीवाला जर इन्व्हर्टर यूज केला ना, तर जवळपास पंधरा ते सोळा तास आरामात बॅकअप मिळून जातो.
हम्म. ओके ओके.
हो.
याच्यामध्ये जे कंट्रोलर आहे ते तुम्ही कुठल्या पद्धतीचं वापरताय?
हे एक्सएम अठरा डी वन कंट्रोलर आहे.
ओके.
याच्यासाठी पण आपण एक वर्ष वॉरंटी देतो कस्टमरला, की एक वर्षामध्ये किती वेळा पण खराब होऊ द्या, आम्ही त्याला चेंज करून देतो कस्टमरसाठी.
ओके. ओके. तर याच्यामध्ये ओके, याच्यामध्ये ह्युमिडिटी वगैरे सर्व प्रॉपर सगळ्या गोष्टी कंट्रोल करतो.
सगळ्या इलेक्ट्रिक पार्टसाठी एक वर्ष वॉरंटी येते. सर्व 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 प्रॉपर प्रॉपर सर्व येते.
ओके.
हम्म.
तर आता आपण त्या छोट्या मशीन आहेत त्या बघूयात.
हो.
अ, त्याचबरोबर मला इकडे दिसतंय की अ, तुम्ही अ, पोल्ट्रीची भांडी वगैरे पण ठेवलेत, तर त्याचं कारण काय?
हो हो सर्वच. अं, काय कस एखाद्या फार्मर जर आला आपल्याकडे तर इन्क्युबेटर सोबतच त्यांना ड्रिंकर, फीडर सर्वच एका ठिकाणी भेटलं पाहिजे.
हम्म. ओके.
कुठं एक मटेरियल इकडे, एक मटेरियल तिकडे, त्यांना त्रास होऊन जातो.
ओके. मग समजा एखादा खूप लांबून असं तुम्हाला ऑर्डर करत असेल तर तुम्ही ते कुरिअर वगैरे करता का?
हो, कुरिअर वगैरे करून जातो आणि सगळं ऑल इंडियामध्ये आम्ही कॅश ऑन डिलिव्हरी पण प्रोव्हाइड करतो. एक रुपये पण बुकिंग न करता आम्ही पाठवून देतो.
Cash on delivery. ओके. मशीन तसंच तुम्ही करताय?
हो.
ओके. तर ही मशीन किती अंड्यांची आहे?
हे तीनशे अंड्याचं इन्क्युबेटर आहे.
ओके.
हो.
इन्व्हर्टरवर समजा सिंगल बॅटरी किती तास चालू शकतं?
सिंगल बॅटरी जवळपास हे चोवीस तास आरामात चालून जातो.
चोवीस तास चालतं. अ, किती व्होल्ट त्याच्यामध्ये वापरला होता तुम्ही? हीटर वापरताय की बल्ब वापरताय?
हे दोनशे वीस. नाही, हीटर हीटर असेल. हो हो.
हीटर वापरताय.
दोन एक वर्ष एक वर्ष एक वर्ष वॉरंटी येते.
म्हणजे सेम एक वर्षाची गॅरंटी वॉरंटी याच्यामध्ये. ओके.
हो.
अ, हे मशीन?
हे नंतर ना एकशे चाळीस अंड्याचं आहे. सेमच प्रोडक्ट येते, फक्त एक एक ट्रे त्याच्यामध्ये कमी होतात.
ओके.
एकशे चाळीस येते.
हम्म, हम्म, हम्म.
नंतर ना हे पंच्याहत्तर अंड्याचं आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये सिंगल म्हणजे छो- जे छोटे फार्म आहेत ते हे परचेस करू शकतात.
हम्म, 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 हम्म.
हे पंच्याहत्तर अंड्याचं आहे.
ओके.
हो, आणि अं, जे एकदम छोटेच आहेत, म्हणजे ज्याच्याकडे पाच दहा अंडे पडतात, ते हे किट घेऊन पण घरी इन्क्युबेटर बनवू शकतात. हे आम्ही हे किट फक्त एक हजार रुपये किंमत आहे याची.
हे किट कितीपर्यंत येतं? ओके.
हो, हे पण आपण कॅश ऑन डिलिव्हरी कस्टमरला फ्री करून देतो. हे फक्त कस्टमरनी नेऊन फक्त त्यांच्या थर्मोकॉलचा बॉक्स वगैरे लोकलला मिळून जातो, ते त्याला लावून हे वापरू शकतात.
हम्म, हम्म.
एक बल्ब लावला, एक काम झालं याचं.
ओके. फक्त एक हजार रुपयामध्ये.
हा, फक्त एक हजार रुपये, ते पण कॅश ऑन डिलिव्हरी.
याला गॅरंटी वॉरंटी येते का?
नाही, ह्याच्यासाठी वॉरंटी काय भेटत नाही.
ओके.
हो, जर काय प्रॉब्लेम झाला तर हे छोटंसं किट आहे, एक दोन दोनशे रुपये पर्यंत हे फक्त बदलून मिळते.
हो, पण हे सहज अ, लगेच उडलं जातं सर मग हे.
नाही नाही, एक एक बॅच होईपर्यंत वॉरंटी देतो आम्ही त्याची.
ओके.
हो.
एक बॅच पर्यंत वॉरंटी येते.
हो.
आणि हे इकडे भरपूर असे बॉक्स दिसत आहेत, तर हे?
अं, हे सगळे आपले इम्पोर्टेड इन्क्युबेटर आहेत, अठ्ठेचाळीस अंड्याचे.
अ,
हे नंतर बघा, हे बघा, हेच प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये. हे दोनशे.
हे पूर्ण चायना प्रोडक्ट आहे.
हो, चायना प्रोडक्ट. ह्यासाठी पण आपण ऑर्डर देतो.
हम्म, हम्म.
रिझल्ट वगैरे चांगला मिळतो याचा पण. हे दोनशे अंड्याचं इन्क्युबेटर आहे.
ओके. हे याला काय सिस्टम असते?
अं, ह्याच्यामध्ये कसं आहे, ह्याच्यासोबत तर सर्व फ्रीमध्ये मिळते, ड्रिंकर, फीडर वगैरे. त्याच्यामध्ये बारा होल्डर चालणारे, पण ज्या कस्टमरकडे इन्व्हर्टर वगैरे नाही, फक्त बॅटरी घेऊन बॅटरी पण हे इन्क्युबेटर चालून जाते.
हम्म. ओके.
हो, ड्युअल पॉवर इन्क्युबेटर आहे ते.
अ, काय कॉस्टिंग येते याची?
अं, ह्याची जवळपास तेरा हजार रुपये कॉस्टिंग जाते. दोनशे अंड्याचं इन्क्युबेटर आहे.
आणि आणि रिझल्ट काय येतो? म्हणजे अंड्याचा तर आहेच, तरी पण एक चांगले फ्रेश अंडी असतील तर किती रिझल्ट?
अं, एक ऐंशी पंच्याऐंशी टक्के पण रिझल्ट मिळून जातो याचा.
पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत.
हो हो हो.
तर मित्रांनो बघू शकता, अशा पद्धतीने पूर्ण इन्क्युबेटर्स त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
एस टी सी तीस अठ्ठावीस, त्याच्यानंतर कंट्रोल वगैरे वापरून अ, चांगल्या पद्धतीचं सध्या काम चालू आहे. अठराशे अंड्याची मशीन, त्याच्यानंतर तीस हजार अंड्यापर्यंत हे मशीन बनवत आहेत आणि अ, चायना मॉडेलमध्ये सुद्धा तुम्हाला इन्क्युबेटर मिळणार आहेत. त्याचबरोबर पोल्ट्रीचा सर सामान लागेल तर ते सुद्धा तुम्हाला होम डिलिव्हरी भेटणार आहे, जेणेकरून तुम्हाला इकडे यायची गरज नाही आहे. तुम्ही प्रॉपर पद्धतीने सगळ्या गोष्टी कॅश ऑन डिलिव्हरी मागवू शकता. अ, सर, मला इकडे भरपूर असे पार्सल दिसत आहेत, ठीक आहे. तर तुम्ही फ्लिपकार्ट किंवा मग Amazonवर ह्या सगळ्या गोष्टी विकताय का कसं काय?
अ, हो सर, आमचं फ्लिपकार्टवरती पण आहे, ब्रँड स्टोअर आहे आमचा मेट्रो इन्क्युबेटरच्या नावाने आणि Amazonवर पण Amazonवरती पण आहे आणि आमचं वेबसाईट पण आहे मेट्रो इन्क्युबेटरच्या नावाने, त्याच्यावर पण आम्ही टोटल सेल करतो.
ओके. ओके. ओके.
अ, तर काय आता हे टोटल कॅश ऑन डिलिव्हरी आमचे सगळे प्रोडक्ट चालले.
हं, हं.
Amazonच्या ऑर्डर आहेत, काय फ्लिपकार्टच्या ऑर्डर आहेत, काय डायरेक्ट ऑर्डर आहेत.
ओके.
तर कस्टमरला जशी रिक्वायरमेंट आहे तशी आमच्याकडे कॉन्टॅक्ट करू शकतात.
हं, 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 हं.
हो.
अ, तर मित्रांनो बघू शकता तुम्ही की जे तुम्हाला इन्क्युबेटरचे जे काही पार्ट्स लागतात तर तुम्ही सर्व Amazonवर किंवा मग फ्लिपकार्टवर मागवू शकता किंवा डायरेक्ट त्यांचा नंबर आपण देणार आहे, त्या डायरेक्ट नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही असं कुरिअर तुम्ही मागवू शकता. अ, सर, थोडं आता आपण एक अ, हे करूयात की इन्क्युबेटरच का वापरलं पाहिजे फार्मरनी?
तर इन्क्युबेटरचा काय फायदा आहे, उन्हाळ्यामध्ये वगैरे अं, पिल्ले काढण्यासाठी अं, भरपूर पोल्ट्रीवाल्यांना त्रास होतो.
ओके.
बरोबर आहे. मग त्यासाठी त्यावेळेस इन्क्युबेटर एकदम फायद्याचं ठरते.
हं.
मग कस्टमर हे परचेस करून त्याच्यामधून अंडे टाकून पिल्ले काढू शकतात. म्हणजे ह्या मशीनला टेम्परेचरचा वगैरे काहीच प्रॉब्लेम नाही.
ओके.
हा.
तर आता अ, कसं आहे की बरेच शेतकरी सांगतात की इन्क्युबेटरमधून पिल्लं काढली की ती भविष्यामध्ये खूड होत नाही, त्यांची क्वालिटी चांगली राहत नाही.
हम्म.
मग तुम तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही नाही, तसं तसं काहीच प्रॉब्लेम नाही. अंडा आपण जे टाकणार तेच पिल्लू निघणार त्याच्यामधून.
बरोबर.
दोन्हीची सेमच प्रोसेस आहे, त्याच्यामुळे तसं काहीच प्रॉब्लेम नाही.
हं, हं, हं. ओके.
हो.
ॲक्चुअली काय होतं की इन्क्युबेटर वापरलं तर काय होतं की अ, एका वेळेस आपण जास्त पक्षी काढू शकतो, त्यांचं वॅक्सिनेशन प्रॉपर करू शकतो, त्यांना फीड मॅनेजमेंट, लाईट मॅनेजमेंट सगळ्या गोष्टी आपण प्रॉपर करू शकतो.
हो, जास्त पक्षी आपण काढू शकतो. हो,
तर त्यासाठी आपण कसं आहे की आपण या पद्धतीने अशा मशिनरी ज्या आहेत त्या आपण घेतल्या पाहिजेत, जेणेकरून आपला जो काही शेतकरी आहे तो कुठेतरी सक्सेस येऊ शकतो.
प्रॉपर करू शकतो.
ठीक आहे. आता अ, सांगायचं झालंच तर मोठ्या मशीन आहेत, तर त्याच्यामध्ये अ, समजा एक सांगायचं झालं तर अठराशे किंवा मग बाराशे ज्या काही मशीन आहेत किंवा सहाशे अंड्याच्या मशीन आहेत, त्यासाठी किती पॅरेंट्स असला पाहिजे?
अं, त्याच्यासोबत कसं आता कस्टमरकडे चार चार दिवसाला, आता समजा बाराशे अंड्याचं इन्क्युबेटर घेतलंय, त्यांच्याकडे चार चार दिवसाला चारशे अंडी कलेक्ट झाले पाहिजे, एवढा त्यांच्याकडे पॅरेंट्स बोर्ड पाहिजे.
हं. ओके. ओके.
हो.
म्हणजे इन्क्युबेटरला अंडी अ, ही ऋतुमानानुसार किंवा मग रेग्युलर अशी चार दिवसांनीच लावली पाहिजेत.
हो. अं, चार चार पाच पाच दिवसाला कस्टमर त्याच्यामध्ये लोडिंग करू शकतात.
ओके.
हो.
त्यावेळेस बॅच काढू शकतात.
त्याच्यामध्ये बॅच कंटिन्यू त्यांच्या चारशे चारशे बॅच कंटिन्यू चालतात.
ओके. मग ओके. अ, आता बरेच लोकं सांगतात की फ्रिजमध्ये अंडी ठेवलेली चालतात का इन्क्युबेशनला?
अं, नाही, फ्रीजमध्ये ठेवलेलं वगैरे चालत नाही तसं.
ओके.
हम्म.
त्या पद्धतीने काय झालंय की अ, बरेच फार्मर तर झालेतच, गावरान कुक्कुटपालनाकडे भरपूर असे वळायला लागलेत.
हम्म, हम्म.
त्याचबरोबर छोटे-मोठे इन्क्युबेटर्सवालेही भरपूर झालेत.
हो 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 सर.
तर मग अ, अ, तुम्हाला त्याचा काही फरक पडतो का त्यासाठी?
अ, तेच आपल्याला तर एवढा तसं काही फरक पडत नाही. पण जे इन्क्युबेटर बनवतात त्यांच्यासाठी आम्ही सर्व स्पेअर पार्ट आम्ही त्यांना देतो.
हं. अच्छा, म्हणजे तुम्ही स्पेअर अ, स्पेअर पार्ट त्यांना प्रोव्हाईड करताय.
प्रोव्हाईड करतो आम्ही.
मग याच्यामध्ये अ, काय-काय गोष्टी तुम्ही देताय?
त्याच्या त्याच्यामध्ये सर्वच कंट्रोलर पासून कंट्रोलर, लिमिट स्विच, मोटर, त्याचे हॅचेस हे ट्रे येतात, हॅचेसचे ट्रे येतात, सेटरचे ट्रे येतात.
हं. ओके.
सर्वच आम्ही पोल्ट्रीचे जे इक्विपमेंट आहेत, इन्क्युबेटरला जे लागणारे स्पेअर पार्ट आहेत, ते आम्ही सर्व सेल करतो.
हं. हं. मग त्यांना असं गाईड पण करता की अशा पद्धतीने बनवलं पाहिजे का?
हो, हो, हो. त्यांना गाईड पण करतो आम्ही.
अच्छा.
अ, काय त्यांना प्रॉब्लेम येत असेल तर ते आम्हाला कॉल पण करू शकतात. काय प्रॉब्लेम वगैरे त्यांना आम्ही सांगून आमचे स्पेअर पार्ट वगैरे पण ते घेऊ शकतात आमच्याकडून.
ओके. अ, म्हणजे असं किती एक सिंगल इन्क्युबेटरसाठी घेतलं पाहिजे की असं क्वांटिटीमध्ये घेतलं पाहिजे?
अ, तसं काही नाही. जे सिंगल इन्क्युबेटरसाठी पण ते घेऊ शकतात.
ओके.
हो.
म्हणजे मित्रांनो बघू शकता की घरच्या घरी तुम्हाला जर इन्क्युबेटर्स तयार करायचे असतील, तर ह्या पद्धतीचे तरी तुम्ही सरांकडून तुम्ही अ, स्पेअर पार्ट घेऊ शकता. म्हणजे आता हॅचिंग ट्रे आहे, ठीक आहे.
हो. सेटर
त्याच्यानंतर शटर ट्रे आहे, त्याच्यानंतर यासाठी लागणाऱ्या मोटर्स आहेत, मोटर्स आहेत, कंट्रोलर आहे, टायमर कंट्रोलर वगैरे आहे.
मोटर्स आहे, कं टायमर आहे, कंट्रोल.
हे सर्व Flipkartला अवेलेबल आहे की तुम्ही डायरेक्ट कस्टमरला देताय?
हो सर. Flipkartला पण आमचं अवेलेबल आहे किंवा डायरेक्ट कॉल करून ते आमच्याकडून पर्चेस करू शकतात.
ओके. ओके. आता एक सांगायचं झालं तर कंट्रोलर तर काय कॉस्टला जातं?
हं.
एस टी सी वन thousand किंवा मग अ, बत्तीस अठ्ठावीस?
हे आता ह्याचे कसं आहे, रेट कंटिन्यू कमी जास्त होत राहतात. जवळपास आठशे ते नऊशे रुपये पर्यंत ह्याची रेट आहे.
ओके. ओके.
अ, हे जो फ्रंटियरचा टायमर आहे, हे जवळपास अ, पाचशे ते सहाशे रुपये ह्याचा रेट आहे.
ओके.
हो, रेट कंटिन्यू कमी जास्त होत राहतात.
हं, हं, हं. रेट कमी जास्त होत राहतात त्या हिशोबाने.
कमी जास्त होत राहतात.
तर मित्रांनो जर तुम्हाला ह्या गोष्टी घ्यायच्या असतील, त्याचबरोबर तुम्ही पोल्ट्रीचं स- बघू शकता, पोल्ट्रीची भांडी, चिक गार्ड, स्टँड ह्या सर्व गोष्टी.
टोटल जे कस्टमर आता समजा एकच पीस पाहिजे, तर एक पीस पण आम्ही तो त्यांना पाठवून देतो.
हां.
ज्या कस्टमरला समजा एकदम छोटा फार्मर आहे, अ, एकदम छोटा.
ओके. ओके. मग हे ऑल इंडियामध्ये तुम्ही सर्व्हिस देताय की कसं काय?
हो, ऑल इंडियामध्ये, ऑल इंडियामध्ये.
ओके.
एका कस्टमरला फक्त ड्रिंकरच पाहिजे, तर त्यांना ड्रिंकर प्राईम पाठवून देतो.
हं.
तसं काही नाही, एक एक पीस कसा मागू, एक पीस, दोन पीस किती पाहिजे तेवढं त्यांच्यानुसार ते मागू शकतात आपल्याला.
ओके. हं, हं. ओके. तर या पद्धतीने मित्रांनो अ, सरांचं नियोजन आहे. अ, खूप चांगल्या पद्धतीचं काम आहे. तुम्ही बघू शकता या साईडला पूर्ण. अ, सर आपल्याकडे इथे अ, किती वर्कर जे काम करतायत?
आपल्याकडे सहा वर्कर आहेत टोटल.
सहा वर्कर आहेत.
हो.
ओके. आणि ह्या पद्धतीचं पूर्ण सरांचं सेटअप आहे. अ, मोठ्याही मशिनरी बनवत आहेत. अ, फ्लिपकार्ट, Amazon यासारख्या ठिकाणी सुद्धा हे करतात. जर तुम्हाला इन्क्युबेटर्स लागत असतील तर तुम्ही नक्कीच सरांचा नंबर देतो, त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि अ, सरांनी खूप छान अशी माहिती दिली. तर सरांचे खूप खूप धन्यवाद सर.